हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर नवरात्रीच्या नवमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येत आहे. तर आज करायचं आहे कन्याभोजन. कन्याभोजनासाठी कन्याभोजन हे अष्टमीला करतात किंवा नवमीला करतात. तर मला अष्टमीला नाही करणं झालं, कारण अष्टमीच्या दिवशी होम पण असतो आणि ओटी वगैरे भरायची असती. तर मी खणानारळाची ओटी भरायला मंदिरात गेले होते आणि जॉब पण होता, घरचं काम पण होतं, त्यामुळे ते मला नाही शक्य झालं त्या दिवशी. तर होम हवनाचं दर्शनसुद्धा मी मंदिरातच घेतलेलं आहे, ओटीसुद्धा मंदिरातच भरलेली आहे. तर म्हटलं चला आज नवमीच्या दिवशी, ज्या दिवशी उपवास सुटतात त्या दिवशी आमच्या इथे परडी भर भरली जाते आणि परडी भरल्याच्या नंतरच उपवास सोडला जातो. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, चला म्हटलं आज नवमीच्या दिवशी उपवास सुटले आहेत तर आजच्या दिवशी आपण परडी भरून येऊया आणि नंतर कन्याभोजन जे आहे ते आपण करूया. तर त्यासाठी अष्टमीला मी परडी वगैरे भरत नाही, त्यासाठी अष्टमीला मी कन्याभोजन केलेलं नाही. तर ह्याची सुरुवात जी आहे ती म्हटलं चला शिऱ्यापासून करूया. पहिला गोडाचा पदार्थ आपण करूया. तर त्यासाठी शिरा भाजून घेतलेला आहे मी. शिरा हा तेलातच भाजलेला आहे, आता तुपात नाही भाजलेला आहे. तर चला, खूप दिवसाच्या नंतर तेलात शिरा बनवलेला आहे, खूप छान मस्त फुललेला आहे शिरा. तर त्यासाठी शिरा ज्यावेळेस आपल्याला नेहमी करायचा त्यावेळेस आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. ज्यावेळेस आपण गरम पाणी टाकतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, गॅस हा कमी करायचा आहे. कारण ज्यावेळेस आपण पाणी टाकतो त्यावेळेस ते खूप उडतं अंगावर आणि त्याला काय करायचं, थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि व्यवस्थित झाकून ठेवायचं.
छान फुललाय रवा, छान, काहीच हरकत नाही, छान होणार. खूपच मस्त आणि अगदी काही न करता दोन मिनिटं झाकून ठेवलं तर एवढा मस्त फुललाय.
त्याने काय होतं तर शिऱ्याला मस्तपैकी वाफ लागते आणि मस्त शिरा जो आहे तो फुलून येतो.
तर रंग जेवण केलं तर ह्याच्यामध्ये हे तरी पण तसंच
तर बघा मस्त फुललेला आहे. तर बेदाणे वगैरे जे आहेत ना ते मी तळून वगैरे नाही घेतलेले, कारण शिरा हा गरम असतो, त्यामध्ये बेदाणे जे आहेत ते मस्त फुलून निघतात आणि साखरेचा वगैरे आपण चटका देतो त्यामध्ये ते परतूनसुद्धा निघतात.
तर असा ना सगळा शिरा फुलल्याच्या नंतर आपल्याला साखर घालून घ्यायचं आहे. त्याने ज्यावेळेस आपण साखर टाकतो ना आणि नंतर शिरा आपण परतत राहिलो तर तो सा शिरा पाहिजे तसा फुलत नाही, चिकट प्रमाणामध्ये होतो. आणि आपण सगळा फुलून दिला आणि नंतर साखर मिक्स केला तर शिरा जो आहे तो व्यवस्थित फुलला जातो, नरम होतो. तर बघा किती मस्त नरम फुललेला आहे. फक्त आपल्याला हलवताना काय करायचं आहे, जास्तीचा ज्यावेळेस असतो त्यावेळेस व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, का तर त्याची गुटळी वगैरे वगैरे राहू नये, कुठे गोड आणि कुठे फिक्का असा लागू नये, त्यासाठी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे चवीला छान लागतो. आणि खरंच कुठलाही पदार्थ ज्यावेळेस आपण मनाने म्हणजे एक मन लावून करतो त्यावेळेस खूप छान होतो. तर शिरा बघा मस्त फुललेला आहे, छान झालेला आहे शिरा. तर खूप दिवसाच्या नंतर असा शिरा झालेला आहे, कारण मध्ये मी बारीक रवा आणला होता आणि दोन तीन वेळेस केला पण तो शिरा माझ्याकडून बिघडला होता.
असं मस्त खरखरीत मस्त शिरा मस्त शिरा व्यवस्थित.
कारण काय होतं ना, आपण दुसरं काम करत करत ज्यावेळेस पदार्थ बनवतो त्यावेळेस तो थोडंसं लक्ष तिकडं कमी झालं तर तो पदार्थ आपल्याकडून बिघडून जातो. चला माझा शिरा झालेला आहे. शिरा झाला की एकीकडे डाळ शिजून घेतलेली आहे आणि चण्याचीसुद्धा थोडीशी भाजी करायची आहे, कारण देवीच्या प्रसादामध्ये चण्याची भाजीचा सुद्धा मान असतो. तर म्हटलं चला चणेसुद्धा आपण करूया. तर आता हे कसे होतात माहीत नाही मला, कारण मला भाजी तर करायची होती व्यवस्थित, पण भिजलेले नाही आहेत. आलं तसं मला भिजून टाकायचे होते तीन वाजल्यापासून पाच वाजलेपर्यंत मस्त फुलले असते, पण माझ्या लक्षातच राहिलं नाही. ते व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत आणि जास्तीचं पाणी टाकून हे याला मी शिजवायला घातलेलं आहे. तर इथं पटकन चणे जे आहेत ते मी शिजवायला घातलेले आहेत. आणि एकीकडे काय केलेले आहे, थोडीशी अद्रक आणि थोडासा खोबऱ्याचा जो खीस आहे तो करून घेतलेला आहे. तर खोबऱ्याचा खीस आणि अद्रक याच्यामध्ये आपण लसूण आज घातलेला नाही, कुठेही कांदा घातलेला नाही, थोडीशी जिरे मोहरी घातलेली आहे. त्याचबरोबर मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घातलेल्या आहेत, थोडंसं धने पावडर घातलेलं आहे आणि आपण खिसून घेतलेली अद्रक आणि खोबऱ्याचा खीस घातलेला आहे. बस हळद घातलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जिरे पावडर वगैरे असेल तर ते पण टाकून घ्यायचं आहे आणि रंग येईल येईल अशी थोडीशी हळद याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला. आणि थोडीशी मी कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे. तर आपलं साधं सोपं वरण जे आहे सात्विक पद्धतीने देवाच्या प्रसादाला लसूण कांदा न वापरता बनवलेलं आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं वरणसुद्धा तयार झालेलं आहे.
उकळलेलं वरण जे आहे ना ते मी ह्या पातेल्यात ओतून घेणार.
तर हे वरण लगेच मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे, कारण ह्याच कढईमध्ये मला जास्त पदार्थ म्हणजे एक झालं की एक पदार्थ त्याच्यामध्येच मी करून घेतलेला आहे. अगोदर शिरा करून घेतलेला आहे, नंतर त्यामध्येच वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे. तर चला लगेच थोडेसे चणे जे आहेत ते शिजलेले आहेत, थोडेसे कमी शिजलेले आहेत. तर म्हटलं चला असो आपण कुकरमध्ये फोडणी दिल्याच्यानंतर थोडंसं पाणी ठेवून थोडंसं नंतर वाफ देऊया, म्हणून मी काय केलेलं आहे काढून घेतलेले आहेत. तर लगेच चण्याच्या भाजीसाठी सुद्धा जशी वरणाला फोडणी दिली तशी दोन मिरच्या कट करून घेतल्या. थोडंसं लस लसूण नाही सॉरी लसूण अद्रकीची सवय ना, त्यामुळे लसूण अद्रकच तोंडात येत आहे. तर थोडंसं अद्रक आणि खोबरं खिसून घेतलेलं आहे, थोडंसं धने पावडर, थोडीशी हळद आणि थोडंसं बेसन घालून घेतलेलं आहे. थोडंसं थोडासा याच्यामध्ये लाल मसाला घातलेला आहे आणि सगळं मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपले चणे जे आहेत ते सुद्धा मिक्स करून घेतलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मस्त एकजीव करून घेतलं ह्याला सर्व मिश्रण टाकून आणि थोडंसं शिजाईपुरतं पाणी ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. बस आता चण्याची भाजी झालेली आहे, त्याचबरोबर वरण झालेलं आहे, शिरा झालेला आहे आणि एकीकडे भात लावायचा बाकी आहे. परंतु अजून चण्याची भाजी पूर्ण शिजली नव्हती म्हणून लगेच काय केलेले आहेत मी चपात्या करून घेतलेल्या आहेत. इथं आपला सगळा स्वयंपाक जो आहे तो झालेला आहे. तर लगेच प्रतीक्षा आली होती शाळेतून, म्हटलं चला लगेच आपण परडी भरण्यासाठी जाऊया. तर एका कॅरीबॅगमध्ये मी काय केलेलं आहे, थोडंसं हळद हे सॉरी पीठ भरून घेतलेलं आहे, एका ह्याच्यामध्ये तांदूळ भरून घेतलेले आहेत, एका ह्याच्यामध्ये थोडासा शिरा घेतलेला आहे आणि पाच नैवेद्य घेतलेले आहेत पाच परड्यांसाठी. तर त्याच्यावर साखर आणि तूप घालून घेतलेलं आहे मी, कारण वरण आणि भात वगैरे सर्व घातलं तर निवदावरती ते काय होतं सगळं पांगून जातं आणि त्यामुळे ते नाही घातलेलं, फक्त साखर तूप घालून चपातीही केलेली आहे. बाकी कन्या भोजनाला सर्व पदार्थ आपण देणारच आहोत. त्याच्यामध्ये नेण्यासाठी मी एका डब्यामध्ये घात घालून घेतलेले आहेत आणि इथं गेल्याच्यानंतर मी दोन गजरे घेतलेले आहेत. एक नऊ दिवस झालं मला गजर देवीला गजरा अर्पण करायचा होता, पण तो काही आणायलाच झाला नाही आणि आज आणलेला आहे. तर थोडासा मी सुद्धा लावलेला आहे. एक आवाची सव्वा भाव जो म्हणतो तो ह्या नवरात्रामध्ये फुलांना देतात. तर एक गजरा जो वीस रुपयाचा तीस रुपयाचा तो पन्नास रुपयाला गजरा दिलेला आहे. तर बघा एवढे भाव दुप्पट केलेले आहेत. आणि इथं एकाच ह्यांच्या परड्या होत्या, दुसऱ्या मंदिरात जे आहे ते परड्या भरपूर होत्या, पण तिकडे मला जायला नाही झालं, कारण तिकडे मी रात्री जाऊन आले होते आणि गाडीसुद्धा घरी नव्हती, त्यामुळे मला जायला वेळ नाही भेटला तिकडे आणि मुलंही घरी नव्हते, त्यामुळे तिकडे गेले नाही. तर इथं फक्त मानापुरत्याच पाच परड्या मला मिळालेल्या आहेत. त्यासुद्धा एकाच घरच्या होत्या, त्यांनी ठेवलेल्या होत्या. तर म्हटलं असू दे, माझी ठेवून त्यांच्या पाच आणि माझी एक असे परड्या इथं मी भरून घेतलेले आहेत. सर्वप्रथम हळद कुंकू दिलं आणि जे सोबत पीठ आणलेलं होतं ते पीठ परडीमध्ये घातलेलं आहे, फूल वाहून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं का दक्षिणासुद्धा एक दोन रुपये ठेवलेले आहे, जास्तीची नाही ठेवलेली. आणि त्याचबरोबर थोडेसे जे तांदूळ आणले होते सोबत ते सुद्धा काय केलेले आहेत, परडीमध्ये भरून घेतलेले आहेत. आणि नंतर सर्व भरून झाल्याच्या नंतर नैवेद्य ठेवलेला आहे. तर चला इथे सर्व परड्या जे आहेत त्या भरून झाल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, नैवेद्य जे आहेत ते ठेवून घेतलेले आहेत आणि देवीचं दर्शन वगैरे इथं मी करून घेतलेलं आहे. तर आजी मला बोलत होत्या, परडी तुमच्या हातावर नाही आहे का? मी म्हटलं नाही, माझ्या हातावर नाही आहे, कारण परड्या वगैरे सर्व भरून घेतल्याच्या नंतर मी काय केलेलं होतं, त्यांचं दर्शन घेतलेलं होतं. तर त्यांनी सांगत होत्या की ज्यांच्या हातावर परडी आहे त्यांनी दर्शन घेऊ नये, ज्यांच्या हातावर नाही त्यांनी घ्यावं. हे सर्व झाल्याच्या नंतर इथे देवीचं दर्शन वगैरे घेतलं. तर परड्या वगैरे भरून आलेलो आहोत, दर्शन वगैरे घेऊन झालेलं की आता आम्ही काय केलेलं आहे, घरी आलेलो आहोत आणि जास्त वेळ तिथं काही आम्ही थांबलेलो वगैरे नाही येतं. आणि पटापट काय केलेले आहेत, आलं की प्रतीक्षाला मुलीला बोलवा बोलवायला पाठवलेलं आहे आणि मी मी तोपर्यंत ताट वाढून घेतलेले आहेत. तर ताटामध्ये आज पापड वगैरे नव्हते आणि खीर नव्हती बनवली, शिराच बनवलेला आहे. तर हे बघा, सर्व मुली जी आहेत त्या जेवायला बसवलेल्या आहेत, छोट्या मोठ्या जेवढ्या भेटतील तेवढ्या मुली जेवायला बसवलेल्या आहेत. आणि एक भटू बा बाबा म्हणून एक मुलगासुद्धा छोटासा जेवायला बनवले बसवलेला आहे. कारण पाच सात कन्या आपण जेवू घातल्या किंवा नऊ जेवू घातल्या तर आपल्याला एक मुलगा जेवायला बसवावाच लागतो. तो नऊच कन्या जेवायला घालावात, कारण नऊ दिवसाच्या आपल्याला नऊ घालणं होत नाही, तर नऊ नऊ तरी कन्या आपण कमीत कमी जेवायला घालायला पाहिजे. तर असं हे साहित्य जे आहे ते मुलींना देण्यासाठी आणलेलं आहे. लाल कलरच्या बांगड्या आणलेल्या आहेत, मेहंदीचे कोन आणलेले आहेत, त्याचबरोबर टिकल्याचे पाकिट जे आहेत ते आणलेले आहेत. बस एवढं साहित्य मी देण्यासाठी आणलेलं आहे. आणि आता मुलींचे जेवण वगैरे झाले की कन्यापूजन करणार आहे. तर असा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.